तर आमचा हा मानस आहे की इथून पुढे आपल्या शाळेवरती म्हणा, आपल्या आजूबाजूच्या परिसराभोवती जे काय लहान झाडं आहेत ते आज शाळेनं वृक्षारोपण, सरांनी सांगितलं तर शाळेनं वृक्षारोपण केलेले झाडं आहेत, तर ते आता जतन करण्याचा काळ आलेला आहे, कारण 2 महिने खूप आता उन्हाची तीव्रतेचे असणार आहेत. या माझ्या वाढदिवसाचा आज औचित्य साधून सरांनी मला सकाळी सांगितलं की बाबा आज असा असा आपण एक कार्यक्रम घेतोय, तर म्हणलं ठीक आहे सर, काही अडचण नाही, उलट चांगला कार्यक्रम आहे, बाकीचा आपण व्यर्थ खर्च टाळून मग त्याच्याऐवजी आपण वृक्षारोपण जर केलेलं आहे, त्याला जर आपण झाडांना जर पाणी दिलं तर आपण नक्कीच पुढं काहीतरी एक चांगला पायंडा पाडू. आणि तर मग मी त्यावेळेस ठीक आहे म्हणलं सर, आपण करूया. मग आज टँकरनं पाणी पुरवठा आम्ही ह्या झाडांना करतो आहे. धन्यवाद.
मोडनिंब येथे वाढदिवस आगळ्या वेगळ्या उपक्रमाने साजरा. सविस्तर वृत्तांत असा की मोडनिंब येथील श्री उमा विद्यालयाचे क्रीडा शिक्षक संतोष रामराव पाटील यांनी त्यांच्या मुलीचा व त्यांच्या मित्राचा वाढदिवस अनोख्या पद्धतीने साजरा केला. त्यांची मुलगी डॉक्टर चैताली संतोष पाटील व त्यांचे मित्र माणिक नारायण कणसे यांचा वाढदिवस आगळ्या वेगळ्या व समाजोपयोगी पद्धतीने साजरा करायचे ठरवले. श्री उमा विद्यालयातील मैदानाच्या चोहोबाजूनी शेकडो झाडे लावलेली आहेत. ती झाडे सद्यस्थितीत उन्हाळ्याच्या कडक उन्हाने वाळून चालली होती. त्या झाडांना स्वतः खर्च करून पाण्याचा 12,000 लिटरचा टँकर मागून सर्व झाडांना पाणी देऊन समाजहित व वृक्षमित्र असल्याचे सिद्ध करीत अनोख्या पद्धतीने स्वतःच्या मुलीचा व मित्राचा वाढदिवस त्यांनी साजरा केला. यावेळी उपक्रमात साईदास भगवान चव्हाण, लखन रामचंद्र पाटील, महादेव पवार, स्नेहा पाटील, अंजली कणसे इत्यादी हजर होते. या कार्यक्रमाचे सध्या सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
आज माझा वाढदिवस आहे. आम्ही दरच वर्षी माझा वाढदिवस असा साध्या पद्धतीने साजरा करतो. आम्ही दरवर्षी गोशाळेमध्ये जाऊन वाढदिवस साजरा करतो, पण यावेळेस असा विचार केला की श्री उमा विद्यालय इथे इथल्या संस्थेने वृक्षारोपण तर केले, पण आपण पाहतो आहे उन्हाचा पारा दिवसेंदिवस वाढत चालला आहे आणि इथल्या झाडांना पाण्याची खूप जास्त गरज भासते आहे. म्हणून आम्ही ठरवले की यावेळेस टँकर लावून इथल्या झाडांना पाणी देऊयात. मी 3 वर्ष या शाळेमध्ये शिक्षण घेतले, तर या शाळेचे अशा प्रकारे ऋण व्यक्त करण्याची मला संधी मिळते आहे. तर दर आपण आपला वाढदिवस केक कापून वगैरे तर साजरा करतोच, पण मला असं वाटते की तुम्ही सर्वांनी पण असे गोशाळेमध्ये किंवा झाडांना पाणी देऊन समाजकार्य करून काहीतरी वाढदिवस साजरा करावा.
आज माझे मित्र माणिकाबा कणसे यांना समाजसेवेची खरोखर आवड आहे आणि याचबरोबर माझी मुलगी चैताली हिला देखील आपला वाढदिवस साध्या पद्धतीनंच करण्याचं आवडत होतं.
आणि यांच्यामध्ये एक समाजसेवा रुजावी या दृष्टीनं वाढदिवस आजचा हा खऱ्या अर्थानं ज्या झाडांना पाण्याची आवश्यकता होती, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे या पद्धतीनं ही झाडं जगली तर आपण जगणार आहोत. त्यामुळं माझ्या मित्राचा वाढदिवस, ज्याला समाजसेवेची आवड आहे, अशा वृक्षांची आवड आहे, त्याचा वाढदिवस अशा पद्धतीनं साजरा आज आम्ही करत आहोत. त्या टँकरनं टँकर मागवलेला आहे आणि जे या श्रीमंत सौ उमाबाईसाहेब पटवर्धन स्मारक संस्थेनं जे वृक्षारोपण केलेलं आहे त्याला आपल्या संपूर्ण गावकऱ्यांनी याला जतन करणं फार गरजेचं आहे. पुढल्या काळाला हीच खरी आपल्याकडून देणगी राहणार आहे आणि आजचा वाढदिवस अशा पद्धतीनं साजरा करतो आहोत. आपणही अशा पद्धतीनं करावा असं मला वाटतं.
नमस्कार, मी माणिक कनसे. खरं तर मी 1995-96 साली दहावीला या संस्थेमध्ये शिक्षण घेत होतो. मग हे सगळं करत असताना मग आम्ही या मैदानावरती खेळत असताना जर बघितलं तर आता उन्हाळ्याचे खूप दिवस कडक दिवस आहेत की झाडांना पाण्याची खूप आवश्यकता आहे. मग त्यावेळेससुद्धा आम्हाला आम्ही ज्यावेळेस आम्हाला ऊन लागायचं व मैदानावरती खेळायचो आम्ही, तर आम्हाला सावलीसाठी फक्त ठराविक 1 ते 2 झाडं, एक चिंचेचं झाड एक आहे मोठं, अशी एक